MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
घरातून तीन लाखाचा ऐवज लंपास. घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेत घरामध्ये शिरलेल्या चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम मिळून सुमारे सव्वा तीन लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. ही घटना शहरातील पामपट्टीवार लेआउटमध्ये उघडकीस आली. या धाडसी चोरीच्या घटनेने शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी सविस्तर असे की घाटंजी तहसील कार्यालयात तलाठी असलेले राजू खुशाल मानकर यांचे पामपट्टीवार लेआउटमध्ये घर आहे. त्यांच्या घरी कुणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करीत बेडरूम मधील लोखंडी कपाटातील दागिने, सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याची पोत वजन अठ्ठावीस ग्रॅम, सोन्याची अंगठी वजन चार ग्रॅम, सोन्याची अंगठी वजन सात ग्रॅम, इतर सोन्याचे दागिने, सोन्याचे कानातले, बाळी एकूण वजन तीन ग्रॅम आदींसह रोख रक्कम एकोणचाळीस हजार रुपये असा ऐवज लंपास केला. या घटनेची माहिती शेजारी यांनी राजू मानकर यांना सकाळी फोनद्वारे दिली असता परत आल्यानंतर घराची पाहणी केली.